चित्राजी सरकारी महाविद्यालयात लेक्चरर होत्या. त्यांना मूलबाळ नव्हते. त्यामुळे आता त्या आयुष्याच्या या भागात पोहोचल्या होत्या जिथे त्यांना त्यांच्या नवऱ्याशिवाय दुसरा आधार नव्हता. लवकरच त्या नोकरीतून निवृत्त झाल्या आणि त्यांच्या सरकारी नोकरीतून मिळालेल्या लाखो रुपयांनी त्यांचे उर्वरित आयुष्य घरात चालवू लागल्या. चित्राजी अतिशय मृदू आणि सौम्य स्वभावाच्या होत्या, तर दुसरीकडे त्यांचे पती देखील चांगल्या स्वभावाचे होते. आजपर्यंत दोघांमध्ये कशावरूनही भांडण झालं नव्हतं. ते एकमेकांना खूप आदराने हाक मारायचे आणि आता आयुष्यात या टप्प्यावर आल्यानंतर त्यांना मूल न झाल्याची उणीव जाणवत होती. एके दिवशी चित्राजी आपल्या पतीला विचारू लागल्या की आपण मूल का दत्तक घेत नाहीत? सुरुवातीला मी माझ्या कामात व्यस्त होते, त्यामुळे मला तेव्हा कळले नाही. तिथे शिकणाऱ्या मुलांना माझी स्वतःची मुलं समजून त्यांच्यावर लक्ष ठेवत होती, मेहनत करायचे. पण आता घरी एकटी राहते तेव्हा हे घर अंगावर धावून येतं. सारखं सारखं भूतकाळात डोकावून पाहिलं तर खूप त्रास होतो की काश मी ती चूक केली नसती तर आज माझंही एखादं मूल असतं आणि आज या वयात येऊन मुलासाठी तरसले नसते आणि आत्तापर्यंत देवाने आपल्याला नातवंडांचं सुखही दिलं असतं. आपलं आयुष्य सुखदुःखात आणि आनंदात चाललं असतं. चित्राजी जेव्हा हे सर्व त्यांच्या पतीला म्हणाल्या, म्हणजेच वीरेंद्रजी यांना सांगत होत्या, तेव्हा त्यांनी एक खोल श्वास घेतला आणि हसतच आपल्या पत्नीकडे पाहत म्हणाले की तुला खरंच असं वाटतं की तू जो काही विचार करत आहेस खरंच असे घडले असते? अनेक वर्षांपूर्वी जेव्हा चित्राजी आणि वीरेंद्र सिंह यांच्या लग्नाला एक वर्ष पूर्ण झाले होते तेव्हा चित्रा गरोदर राहिली होती. काही महिन्यानंतर तिला ही बातमी मिळाली की ती एका मुलाला जन्म देणार आहे. एक दिवस तिची तब्येत बिघडली, पण तरीही ती कॉलेजमध्ये शिकवायला निघून गेली. वाटेत त्यांचा अपघात झाला. वीरेंद्रजींनी त्यांना सुट्टी घेण्यास सांगितले होते, पण त्यांनी कॉलेजला जाण्यास महत्त्व दिले आणि त्यांच्यासोबत हा अपघात झाला. त्यांचा जीव तर वाचला होता, पण मुलगा हे जग सोडून गेला होता. पण काही प्रॉब्लेममुळे ती आता पुन्हा कधीच आई होऊ शकणार नव्हती. बरं, वीरेंद्र सिंहनेच दीर्घश्वास घेत चित्राजी यांना म्हणाले की आपल्या भविष्यात काय घडणार आहे ते देवाला चांगलं ठाऊक आहे. जर आपल्यासाठी मूल होणे खरोखरच चांगले असते तर देवाने आपल्याला नक्कीच मुलं दिली असती. कोणास ठाऊक त्याच मुलाने मोठं होऊन आपल्याला एवढं दुःख आणि त्रास दिला असता तर तेव्हाच देवाने आपल्याला मूलच दिलं नाही. हे ऐकून चित्राजी गप्प झाल्या होत्या. आयुष्यातील काही वर्षच ती वीरेंद्रजींसोबत घालवू शकल्या होत्या. जेव्हा एके दिवशी वीरेंद्रजींना अर्धांगवायूचा झटका आला तेव्हा चित्राजी घरी एकट्याच होत्या. मध्यरात्री पतीची ढासळलेली प्रकृती पाहून त्या अस्वस्थ झाल्या होत्या, रडू लागल्या.
ओरडू लागल्या. रात्रीच्या यावेळी कोणाला फोन करावा हे त्यांना समजत नव्हतं. कोणाला बोलवावं, यावेळेस कोण त्यांना मदत करेल? हीच ती वेळ होती जेव्हा त्यांना आपल्या मुलाची कमी भासत होती. थरथरत्या हातांनी त्यांनी रुग्णवाहिका बोलावली. रुग्णवाहिका आली आणि वीरेंद्रजींना रुग्णालयात तोपर्यंत खूप उशीर झाला होता. वीरेंद्रजी मरण पावले होते. ही बातमी चित्राजी यांच्यावर डोंगरासारखी कोसळली. जगात त्या पूर्णपणे एकट्या पडल्या होत्या. त्या एक स्वावलंबी स्त्री होत्या, पण या वयात त्यांचा नवरा त्यांना सोडून गेल्याने त्यांना खूप मोठा धक्का बसला होता. काही दिवस शेजारी आणि दूरचे नातेवाईक त्यांच्याकडे येत राहिले आणि त्यांना धीर देत राहिले. काही नातेवाईक तर चित्राजी यांना आमच्या घरी राहायला हवं असंही सांगितलं, पण चित्राजींनी नकार दिला. त्यांच्याकडे स्वतःचं घर होतं, त्यांची पेन्शन होती, बँक बॅलन्स होता, त्यांच्या पतीची मालमत्ता होती. हे सर्व त्यांच्यासाठी पुरेसे होते. त्यांनी कुठेही जाण्यास स्पष्ट नकार दिला. त्या म्हणाल्या की मी माझी जबाबदारी स्वतः उचलू शकते. हळूहळू सर्वजण आपापल्या आयुष्यात व्यस्त झाले. चित्राजी घरात एकट्याच राहिल्या. दिवसभर घरी बसून रिकामे घर अंगावर धावून येत होते. हळूहळू त्यांनी स्वतःला सांभाळले आणि त्यांनी विचार केला की भलेही पैशांची कोणतीही कमी नाही, पण घरी बसून स्वतःला डिप्रेशनचा बळी बनवायचं नव्हतं. दुसऱ्याच दिवशी चित्राजींनी विचार केला की घराजवळ असलेल्या एका खाजगी शाळेत मुलांना शिकवायला सुरुवात करावी, जेणेकरून मुलांना पाहून त्यांचे मन थोडे हलके होईल आणि मनही रमेल. दुसऱ्या दिवशी त्यांनी असा विचार केला, पण चित्राजींची क्षमता पाहून ते म्हणाले की तुम्ही आमच्या प्राथमिक शाळेत नाही तर आमच्या दुसऱ्या शाखेत शिकवा. तुमच्याकडे असलेल्या ज्ञानाची आमच्या मुलांना खूप गरज आहे. चित्राजींनाही काहीच आक्षेप नव्हता. त्या शाळा इथून काही अंतरावर होती, पण त्यांच्याजवळ स्वतःची गाडी होती. ती गाडी चालवू शकत होत्या. त्यामुळे त्या रोज 50 मिनिटाचा प्रवास करून शाळेत जाऊ लागल्या. हळूहळू मुलांसोबत राहून त्यांचे मनही रमू लागले. एके दिवशी जुलै महिन्यात दुपारच्या वेळी उन्हात मुलांना शिकवून चित्राजी घरी परतत होत्या, तेव्हाच अचानक त्यांच्या गाडीचा टायर पंक्चर झाला. त्यांनी तात्काळ गाडी जागेवरच थांबवली आणि गाडीच्या खाली उतरून पाहिले तर टायरची संपूर्ण हवा निघालेली होती. आसपास चारही बाजूंनी लांब लांबपर्यंत कोणीही दिसत नव्हतं. रस्त्याच्या दोन्ही बाजूला मातीची खडकाळ जमीन, डोंगराळ भाग होता. जुलै महिन्याच्या उन्हाळ्यात झाडांची पानेही गळून पडली होती, त्यामुळे झाडांची सावलीही नव्हती. इथे तर कुणाला मदतीलाही बोलवायला कुणीच नव्हतं. चित्राजी आता टेन्शनमध्ये आल्या होत्या. रस्त्यावरून बऱ्याच गाड्या आणि मोटरसायकल धावत होत्या. चित्राजी यांनी त्यांच्याकडून मदत घेण्याचा विचार केला. त्यांनी स्वतःची गाडी रस्त्याच्या कडेला उभी केली होती आणि हात देऊन लोकांची मदत मागण्याचा प्रयत्न करू लागल्या. पण भरधाव वेगाने जाणाऱ्या गाड्या कुठे थांबणार होत्या. सगळ्याच गाड्या आपापल्या कामाच्या दिशेने चित्राजी यांच्याकडे दुर्लक्ष करत निघून जात होत्या. हे पाहून चित्राजी जास्त काळजीत पडल्या. बाहेर ऊन होतं, त्यामुळे त्या कधी गाडीत येऊन बसायच्या तर कधी बाहेर रस्त्यावर उभ्या राहून मदत मागायच्या, कारण त्यांच्या वयानुसार त्यांना उन्हाचा खूप त्रास होत होता.
त्यांना इतके ऊन सहन होत नव्हते. त्या खूप नाजूक होत्या. त्यांना त्या ठिकाणी उभे राहून जवळपास 2 तास उलटले होते, तरीही त्यांच्या मदतीसाठी कोणीही थांबले नाही. ऊन इतके प्रचंड होते की कुणाचेही प्राण जाऊ शकले असते. चित्राजी यांनी शेवटचा प्रयत्न करत एका लांबून येणाऱ्या टॅक्सीवाल्याला हात दिले. ती खूप जुनी टॅक्सी होती. त्या टॅक्सीला बऱ्याच ठिकाणी गंज लागला होता. समोरचा काच तुटलेला होता. तिला पाहून कुणालाही अंदाज आला असता की ती खूप जुनी टॅक्सी आहे. आधी तर ती टॅक्सी खूप वेगाने तिथून जात होती, पण चित्राजी यांना पाहून ती टॅक्सी पुन्हा पाठीमागे आली आणि त्यांच्याजवळ येऊन उभी राहिली. त्या टॅक्सीमध्ये एक 24-25 वर्षाचा तरुण मुलगा बसला होता. त्याने चित्राजी यांना उभं असलेलं पाहिलं तर पटकन टॅक्सीतून खाली उतरला. चित्राजी यांना पूर्णपणे घामाने भिजलेल्या होत्या. उन्हामुळे त्यांचा चेहरा पूर्ण लाल झाला होता. उन्हामुळे त्यांची हालत खूप खराब झाली होती. त्या मुलाने त्यांच्याकडे पाहिले आणि विचारले की काय झालं मॅडम, तुम्ही अशा उन्हात इथे का उभे आहात? काही प्रॉब्लेम आहे का? चित्राजी यांनी देवाचे आभार मानले आणि त्या मुलाला सांगितले की बाळा, माझ्या गाडीचा टायर पंक्चर झाला आहे. माझ्यात इतकी ताकद नाही की मी पंक्चर काढू शकेन आणि खरं सांगायचं झाल्यास मी आजपर्यंत हे काम कधीच केलेलं नाही आणि याआधी माझ्यासोबत असा प्रॉब्लेम कधीच झालेला नाही, तर मी माझ्या गाडीला वर्कशॉपमध्ये नेले असते. प्लीज तू माझी मदत करू शकतोस का? त्यांचे म्हणणे ऐकून तो मुलगा हसतच म्हणाला की मॅडम, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तुम्ही माझ्या गाडीत जाऊन बसा. तिथे पाण्याची बाटली देखील ठेवली आहे. घाबरू नका, ती नवीनच बाटली घेतलेली आहे, सील पॅक आहे. तुम्ही पाणी पिऊ शकता. सावलीत बसा, तोपर्यंत मी गाडीचा टायर चेंज करतो. चित्राजी यांनी त्या मुलाचं म्हणणं ऐकलं आणि त्याच्या गाडीत जाऊन बसल्या. तिथे थंड पाण्याची बाटली देखील ठेवलेली होती. ते पाणी पिऊन चित्राजी यांना खूप छान वाटलं. पाणी पिऊन त्यांच्या जीवात जीव आला होता. त्यांनी एक नजर त्या मुलावर टाकली तर तो इतक्या उन्हात रस्त्याच्या कडेला त्यांच्या गाडीचा टायर चेंज करत होता. तिथे बरीच लोकं होती, पण कुणीही त्यांच्या मदतीला धावून आला नाही. फक्त हा मुलगा होता जो त्यांच्यासाठी थांबला होता आणि त्यांचा प्रॉब्लेम समजू शकला होता. काही विचार करून चित्राजी यांनी त्यांची पर्स चेक केली तर त्यात 20,000 रुपये होते. चित्राजी यांनी विचार केला की मी यातील 10,000 रुपये या मुलाला बक्षीस म्हणून देते. असंही दिसायला तो गरीब मुलगा दिसत होता. त्याचे कपडे आणि त्याचे राहणीमान खूप गरीब घरातले वाटत होते. म्हणून चित्राजी यांनी त्याला 10,000 रुपये बक्षीस स्वरूपात देण्याचा निर्णय घेतला आणि त्यातील 10,000 रुपये बाजूला काढून ठेवले. जसा तो मुलगा गाडीचा टायर चेंज करून आला, चित्राजी त्यांच्या गाडीतून खाली उतरल्या. मुलगा म्हणाला की मॅडम, तुमच्या गाडीचा टायर चेंज झाला आहे. आता तुम्ही बिनधास्त तुम्हाला जिथे जायचं असेल तिथे जाऊ शकता. हे ऐकून चित्राजी यांनी त्याचे मनापासून आभार मानले आणि पर्समधून 10,000 रुपये काढून त्याच्याकडे सरकवले. ते पाहून तो मुलगा क्षणभर हैराण झाला आणि त्यांना विचारू लागला की हे पैसे कशासाठी? त्यावर चित्राजी त्याला म्हणाल्या की इथे बरीच लोक येत जात होती, पण एक तूच होतास ज्याने माझा प्रॉब्लेम समजून घेतला आणि माझी मदत केली. त्यामुळे ही माझ्याकडून तुझ्यासाठी एक छोटंसं बक्षीस आहे. तो मुलगा हसतच म्हणाला की नाही, तुम्ही माझ्याबद्दल असा विचार केलात तेच माझ्यासाठी पुरेसे आहे. मी तुमचे हे पैसे नाही घेऊ शकत. खरं तर माझ्या जीवनाचा उद्देश आहे की मला फक्त लोकांची मदत करायची आहे आणि तेही मनात कोणतीही लालच न ठेवता, अगदी निस्वार्थ भावनेने. आणि माझा विश्वास ठेवा की तुम्ही त्या पहिल्या व्यक्ती नाही ज्यांची मी मदत केली आहे आणि त्यांनीही मला असेच पैसे देण्याचा प्रयत्न केला होता, पण मी कुणाकडूनही या कामाचा मोबदला घेतला नाही, कारण मला याचा मोबदला देवाकडून घ्यायचा आहे. इतकं बोलून तो मुलगा तिथून निघून गेला. चित्राजी त्या मुलावर खूप प्रभावित झाल्या, कारण त्यांनी आजपर्यंत इतके चांगले संस्कार असलेला व्यक्ती पाहिलेला नव्हता. त्या दीर्घ श्वास घेत विचार करू लागल्या की नक्कीच या मुलाचे संगोपन करणारी आई खूप निर्मळ आणि मोठ्या मनाची असेल. चित्राजींनी मनोमन त्यांना खूप आशीर्वाद दिला आणि गाडीत बसून त्यांच्या घरी निघून गेल्या. त्या घरी येऊन त्यांच्या खोलीत त्यांच्या बेडवर आराम करण्यासाठी पडल्या होत्या, पण सारखं त्यांच्या कानात त्या मुलाचे शब्द ऐकू येत होते की मला लोकांची अगदी निस्वार्थ भावनेने मदत करायची आहे आणि त्याकरिता मी कोणाकडून कोणताही मोबदला घेत नाही, कारण मला माझ्या देवाकडून याचा मोबदला घ्यायचा आहे. हे ऐकून चित्राजी यांच्या चेहऱ्यावर नकळत हसू उमटले आणि त्यांनीही अशीच लोकांची मदत करायचे ठरवले. अरे, त्या मुलाने तर कामाचे पैसे देखील घेतले नाहीत. उलट चित्राजी जबरदस्तीने त्याला पैसे देत होत्या, पण त्याने ते पैसे घेण्यास नकार दिला आणि तिथून निघून गेला. दुसऱ्या दिवशी जेव्हा त्या शाळेत शिकवत होत्या तेव्हा अचानक स्टाफ रूममधून जोरजोरात बोलण्याचा आवाज येत होता. शाळेच्या मुख्याध्यापिका कोणत्या तरी गोष्टीवर भांडत होत्या. चित्राजी यांना शिकवताना डिस्टर्ब होत होतं म्हणून त्या क्लासरूमच्या बाहेर आल्या. जेव्हा त्यांनी स्टाफ रूमकडे पाहिलं तर शाळेच्या मुख्याध्यापिका त्यांच्यासमोर उभ्या असलेल्या मुलीवर रागवत होत्या. चित्राजी चालत चालत त्यांच्याजवळ गेल्या आणि विचारलं की काय झालं मॅडम? शाळेच्या मुख्याध्यापिका रागातच म्हणाल्या की बघा ना चित्रा मॅडम, ही मुलगी गेल्या 3-4 दिवसापासून सतत येथे येऊन माझं डोकं खराब करत आहे आणि मी तिला खूप प्रेमाने समजावून देखील सांगितले की आम्हाला आता कोणत्याही वर्करची गरज नाही, आमच्या शाळेत आधीच खूप वर्कर्स आहेत, पण तरीही ती म्हणते की मला कामाची गरज आहे, प्लीज मला काम द्या. आता तुम्हीच सांगा, मी या मुलीला कोणत्या भाषेत समजावून सांगू की आम्हाला आणखीन वर्कर्सची गरज नाही आणि तरीही तिला काम करायचं असेल तर तिने येऊन फ्रीमध्ये काम करावं, पण आमच्याकडून कोणतीही अपेक्षा ठेवू नये. शाळेच्या मुख्याध्यापिकांचे बोलणे ऐकून चित्राजी यांनी त्या मुलीकडे पाहिले तर ती शरमेने मान खाली घालून रडत होती. तिला पाहून चित्राजी यांना तिची दया आली. त्या मुलीचं वय 20 ते 21च्या आसपास होते. रंग सावळा होता, पण दिसायला अतिशय सुंदर होती. मोठ्या ओढणीने तिने स्वतःला व्यवस्थित झाकून ठेवलं होतं. कपडेही ठीक घातले होते. तेव्हा चित्राजी यांची नजर तिच्या पोटाकडे गेली, जे थोडे बाहेर आले होते. ओढणीने झाकूनही जाणवत होते की ती 6 ते 7 महिन्यांची गरोदर असेल. चित्राजी तिला निरखून पाहत होत्या. तेव्हा शाळेच्या मुख्याध्यापिका त्यांना सांगू लागल्या की आता तुम्हीच बघा, ही मुलगी गरोदर असून सुद्धा जर काही कमी जास्त झालं तर कोण जबाबदार राहणार? कारण नसतानाही आपल्या शाळेचं नाव खराब होईल. पण ही मुलगी काही ऐकून घ्यायला तयार नाही. शाळेच्या मुख्याध्यापिका आणखीन काही बोलणार इतक्यात त्या मुलीने त्यांच्यासमोर दोन्ही हात जोडून म्हणाली की प्लीज मला माफ करा, मी तुमची आभारी आहे, मी दुसरीकडे नोकरी शोधून घेईन. असं म्हणत ती मुलगी तिच्या डोळ्यातील अश्रू पुसत तिथून निघून जाऊ लागली. पण चित्राजी यांना अचानक तो मुलगा आठवू लागला, जो कोणताही स्वार्थ मनात न ठेवता त्यांची मदत करण्यासाठी थांबला होता. त्याने त्यांची मदत केली होती. म्हणून चित्राजी यांनी विचार केला की त्यासुद्धा या मुलीला असंच जाऊ देणार नाहीत, तर तिची मदत करतील. मुलगी शाळेच्या बाहेर निघून गेली होती. चित्राजीही पटकन तिच्या मागोमाग गेल्या आणि तिला थांबवले. ती मुलगीही थांबली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहतच होते. तिने विचारले की काय झालं मॅडम? तर चित्राजी यांनी लगेचच त्यांच्या पर्समधून एक कार्ड काढून त्या मुलीला दिले आणि म्हणाल्या की यात माझ्या घराचा पत्ता आहे. आता तर मी इथे शिकवत आहे, पण तू संध्याकाळी मला माझ्या घरी येऊन भेट. ती मुलगी चित्राजी यांचे आभार मानत तिथून निघून गेली. चित्राजी देखील आत मुलांना शिकवायला निघून गेल्या. दुपारी घरी आल्यानंतर त्या खूप थकल्या होत्या. फ्रेश झाल्या नंतर त्या त्यांच्या खोलीत जाऊन बेडवर पडल्या. संध्याकाळचे 6 वाजले होते जेव्हा त्यांच्या घराचा दरवाजा वाजला होता. मोलकरणीने दार वाजवत होती. चित्राजी यांना सांगू लागली की कोणीतरी मुलगी तुम्हाला भेटण्यासाठी आली आहे. चित्राजी आधी विचारात पडल्या, मग त्यांना आठवलं तेव्हा त्यांनी त्या मुलीला हॉलमध्ये बसवण्यास सांगितले. ती मुलगी येऊन हॉलमध्ये बसली होती. आता ही तिने स्वतःला ओढणीने झाकले होते. चित्राजी तिच्या समोर जाऊन बसल्या तर तिच्या परिस्थितीवर त्यांना दया आली. त्यांनी लागलीच तिच्यासाठी फळांचा ज्यूस मागवला, जो पिऊन त्या मुलीला थोडासा दिलासा मिळाला. तिचा चेहरा फुलला होता. मग चित्राजी यांनी तिला विचारलं की तू किती महिन्यांची प्रेग्नेंट आहेस आणि तुझा नवरा काय करतो, ज्याने तुला अशा परिस्थितीतही बाहेर कामाला पाठवलं? हे ऐकून ती मुलगी घाबरूनच म्हणाली की नाही नाही, माझा नवरा तर खूप चांगला आहे, असं काही नाही. मला आता 7वा महिना सुरू आहे. डॉक्टरांनी सांगितलं आहे की थोडा प्रॉब्लेम आहे, म्हणून माझे ऑपरेशन करावे लागणार आहे, नाहीतर मुलाच्या जीवाला धोका निर्माण होईल. माझा नवरा तर माझ्यावर खूप प्रेम करतो, पण दोघेही मेहनत करून आमचे घर चालवत आहोत. मागच्या काही दिवसांपासून माझ्या नवऱ्याचे खूप मोठे नुकसान झाले आहे, ज्यामुळे आमच्यावर कर्ज झालं आहे. आता नवरा जे काही कमावतो त्याने बाहेरचे कर्ज फेडत आहे.
आणखीन 2-3 महिने त्रास आहे, त्यानंतर ते कर्ज फेडले जाईल आणि मी ज्या ठिकाणी नोकरी करत होते त्या पगारातून मी माझे ऑपरेशन करणार होते, पण माझ्या मालकिनीने मला काहीही कारण न देता कामावरून काढून टाकले आणि आता मला अशा परिस्थितीतही कोणीही कामावर ठेवायला तयार नाही. हे ऐकून चित्राजी यांनी दीर्घ श्वास घेतला आणि तिच्याकडे बारकाईने बघत म्हणाल्या की किती उधारी आहे तुम्हा लोकांवर. ती मुलगी सांगू लागली की आता 50,000 रुपये बाकी आहेत. हे ऐकून थोडा वेळ विचार करत चित्राजी यांनी तिला विचारलं की तुला जेवण बनवता येतं का? हे ऐकून त्या मुलीने लगेचच होकारार्थी मान हलवली आणि म्हणाली की मला खूप छान स्वयंपाक बनवता येतो. माझा नवरा माझ्या जेवणाची खूप प्रशंसा करतो. तुम्ही अजिबात काळजी करू नका. मी प्रत्येक काम खूप स्वच्छ आणि सुरेख करते. मी तुम्हाला कोणत्याही तक्रार करण्याची संधी देणार नाही. हे ऐकून चित्राजी हळूच हसल्या आणि म्हणाल्या, ठीक आहे, आजपासून माझ्या घरी संध्याकाळचे जेवण बनवणे आणि झाडांना पाणी देणे ही कामं तुझी असतील. हे ऐकताच ती मुलगी खूप खुश झाली. त्या दिवशी त्या मुलीने चित्राजी यांच्यासाठी व्हेज बिर्याणी बनवली होती, जी खूपच स्वादिष्ट बनली होती. त्या दिवशी चित्राजी यांनी पोट भरून जेवण केले. बाकीचे जेवण चित्राजी यांनी जाताना त्या मुलीला दिले, जिचे नाव कोमल होते. चित्राजी म्हणाल्या की हे जेवण तुझ्या घरी घेऊन जा आणि तुम्ही दोघं नवरा बायको मिळून खा. हे पाहून कोमलच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. म्हणाली की तुमचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही खूप चांगले आहात, देव तुम्हाला याचं फळ नक्की देणार. इतकं बोलून ती तिथून निघून गेली. पण चित्राजी यांच्या मनात एक समाधान निर्माण झालं होतं. दुसऱ्या दिवशी चित्राजी यांनी त्यांच्या मैत्रिणीला फोन केला, ज्या लेडी डॉक्टर होत्या आणि त्यांचे स्वतःचे गायनेकोलॉजिस्टचे क्लिनिक होते. त्या प्रसिद्ध डॉक्टर होत्या. त्यांनी कोमलबद्दल डॉक्टरांना सांगितले आणि म्हणाल्या की या केसचे सर्व पैसे मी देईन. दुसऱ्या दिवशी कोमल आली तेव्हा चित्राजी यांनी तिला सांगितले की तू याच ठिकाणी तुझी डिलेवरी करायची आहे. त्या क्लिनिकचं नाव ऐकताच ती म्हणाली की नाही मॅडम, त्या खूप महागड्या डॉक्टर आहेत, लाखो रुपये घेतात, मी इतके पैसे कुठून आणणार? पण चित्राजी हसतच म्हणाल्या की तू त्याची काळजी करू नकोस, मी तुझी प्रत्येक वेळी मदत करेन. हे ऐकून कोमलच्या डोळ्यातून पाणी आले. तिने विचारले की मॅडम, पण तुम्ही माझी इतकी मदत का करत आहात? माझं तर तुमच्यासोबत कोणतं नातंही नाही. मला इथे काम करून फक्त 2च दिवस झाले आहेत. तेव्हा चित्राजी हसल्या आणि अचानक त्यांना तो दिवस आठवला. त्या म्हणाल्या की एक दिवस मीही अशीच असहाय्य होते, जेव्हा एका मुलाने येऊन माझी मदत केली होती. आता माझी ही इच्छा आहे की मीही अशीच कुणाची तरी मदत करेन आणि या गोष्टीला पुढे घेऊन जाईन. हे पाहून कोमलने मनोमन त्यांचे आभार मानले आणि खूप धन्यवाद दिले. तिला या घरातून खूप सोपे काम मिळाले होते आणि पगारही 10,000 रुपये इतका मिळत होता. जेव्हा तिची डिलेव्हरीची वेळ आली तेव्हा चित्राजी यांनी कोमलला त्यांच्या मैत्रिणीच्या क्लिनिकमध्ये पाठवलं, ज्या ठिकाणी कोमलने एका सुंदर आणि गोंडस मुलाला जन्म दिला.
जेव्हा चित्राजी यांनी ही गोड बातमी ऐकली तेव्हा त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी ठरवले की त्या स्वतः जाऊन कोमलच्या मुलाला पाहतील. जेव्हा त्या कोमलला भेटायला हॉस्पिटलमध्ये गेल्या तेव्हा एका क्षणासाठी त्यांची पावले जागेवरच येऊन थांबली, कारण त्या ठिकाणी तीच जुनी टॅक्सी उभी होती ज्या टॅक्सीतून उतरलेल्या मुलाने त्यांची मदत केली होती. जेव्हा त्या आत जाऊन पोहोचल्या तेव्हा तो टॅक्सीवाला मुलगा त्या मुलाला मिठीत घेऊन प्रेम करत होता आणि समोर कोमल बेडवर पडून त्यांच्याकडे पाहून हसत होती. समोरचे दृश्य पाहून चित्राजी यांना खूप आश्चर्य वाटले. हा तोच मुलगा होता ज्याने त्या दिवशी त्यांची मदत केली होती आणि नकळतच त्यांच्याकडून त्या दिवशी केलेल्या मदतीचा मोबदला असा दिला गेला होता. चित्राजी यांना समोर पाहून कोमल पटकन म्हणाली, श्याम, या त्याच मॅडम आहेत ज्यांच्या चांगुलपणामुळेच आज आपला मुलगा आपल्यासोबत सुखरूप आहे, ज्यांनी माझ्या हॉस्पिटलचा संपूर्ण खर्च स्वतः उचलला आणि मला नोकरीही दिली. श्यामने जेव्हा त्या मॅडमला पाहिले तेव्हा त्याला त्याच्या डोळ्यांवर विश्वासच बसला नाही. त्याला काही क्षणांसाठी शॉकच बसला. त्याला कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं की त्याने कधी काळी केलेल्या मदतीचा मोबदला त्याला अशा स्वरूपात मिळू शकतो. तो चित्राजी यांच्या पाया पडून त्यांचे आभार मानू लागला. तेव्हा सगळ्यांच्या डोळ्यात सुखाचे आणि समाधानाचे अश्रू होते. त्यानंतर तर जणू काही चित्राजी यांचे हे कामच बनले होते. त्या त्यांच्याकडे येणाऱ्या प्रत्येक असहाय्य व्यक्तीची मदत करू लागल्या आणि आपले उर्वरित आयुष्य अशीच लोकांची सेवा करण्यात घालवू लागल्या. त्यात त्यांना आनंद तर मिळतच होता, पण त्यापेक्षाही जास्त मिळत होतं ते सुख आणि समाधान. मित्रांनो, शेवटी तुम्हाला इतकंच सांगायचं आहे की आपल्या शेजारील लोकांना बघा की त्यांना तुमच्या मदतीची गरज तर नाही ना? जर देवाने तुम्हाला इतकं दिलं आहे की तुम्ही लोकांची मदत करू शकता तर तुम्ही नक्कीच त्यांची मदत करा. भलेही पैशाने नाही, पण आपल्या कामातून नक्कीच मदत करा. कथा कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.